वृद्ध कलावंतांच्या मानधनासाठी टाळ मृदुंगाच्या गजरात आंदोलन, सीओंना निवेदन. याबाबत अधिक वृत्त असे की वृद्ध कलावंतांच्या मानधनासाठी शिवसेना धर्मवीर आध्यात्मिक सेनेच्या वतीने धुळ्यात टाळ मृदुंगाच्या गजरात आंदोलन करण्यात आले. वृद्ध कलावंतांना मानधन मिळण्यासाठी धुळे जिल्हा परिषद यांच्यामार्फत चार ते नऊ जुलै दोन हजार तेवीस या कालावधीत मुलाखती घेण्यात आल्या होत्या. जिल्ह्यातील चारशे वारकरी आणि विविध क्षेत्रातील कलावंतांची मानधनासाठी निवड करण्यात आली. सप्टेंबरमध्ये निवड यादी प्रसिद्ध देखील करण्यात आली, परंतु समाज कल्याण विभाग व जिल्हा परिषद यांनी तालुक्यातील पंचायत समितीच्या ठिकाणाहून निवड झालेल्या कलावंतांचे मानधन त्यांच्या खात्यावर जमा होण्यासाठी कलावंतांची वैयक्तिक माहिती मागवण्यास डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंतचा विलंब कालावधी केला आहे. त्यामुळे कलावंत मानधनापासून वंचित असून शासन आपल्या दारीच्या व धुळ्याच्या उपक्रमात कार्यक्रमात मुख्यमंत्री शिंदेच्या हस्ते मानधनासाठी निवड झालेल्या कलावंतांना पात्र लाभार्थी निवड पत्र देखील देण्यात आले होते. असे असताना प्रशासन अधिकारी कर्मचारी वृद्ध कलावंतांना मानधनासाठी लाभ देण्यापासून वंचित ठेवून सरकारवर रोष कसा वाढेल असे काम करत आहे. त्यामुळे मानधन लवकर सुरू करावे अशी मागणी शिवसेना जिल्हा प्रमुख मनोज मोरे, संजय वाल्हे, अभप अनिल जगताप, शोभा खैरनार, मयूर कुलकर्णी, निंबा बेडसे, यादवराव जाधव, नानाभाऊ वाघ, पांडुरंग माडी, नथू साळुंके, हिम्मत सोनवणे, नानाजी मोहिते, खेमराज पवार आदी सर्व कलावंत, शाहीर, वारकरी या ठिकाणी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
जय हरी. आज शिवसेना धर्मवीर आध्यात्मिक सेनेच्या वतीनं धुळे जिल्ह्यातील वारकऱ्यांच्या विविध प्रश्नांसाठी एक दिवसीय धरणे आंदोलन आणि दोन वाजता मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद धुळे यांना निवेदन देणार आहोत. सरकारने दहा जुलै दोन हजार चोवीस रोजी तेवीस रोजी धुळे येथील शासन आपल्या दारी कार्यक्रमाअंतर्गत चारशे जिल्ह्यातल्या वारकऱ्यांना मानधन मंजूर झालं. त्याबाबतले काही लोक काही वारकरी कलावंतांना प्रमाणपत्रही त्या ठिकाणी दिले, परंतु निवड होऊन सहा महिने झाले तरी देखील प्रशासकीय काही अडचणीमुळे ते मानधन पडू पडलेलं नाही आतापर्यंत. आणि म्हणून आज प्रशासनाने काही अडचणी असतील त्या दूर कराव्यात, पण ते मानधन टाकावं. आम्ही आदरणीय एकनाथराव शिंदे साहेबांचं खूप आभारी आहोत, कारण वारकरी कलावंतांवर त्यांनी इतके मोठे उपकार केले. जिल्ह्यातल्या चारशे कलावंतांना वारकऱ्यांना मानधन जाहीर झालेलं आहे, परंतु ते प्रशासकीय अडचणीमुळे पडत नाही. आणि म्हणून आज मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना आज निवेदन देऊन आम्ही त्या आमचं मानधन लवकर पडावं ही प्रमुख मागणी. त्याचबरोबर जिल्ह्यातल्या चारशे तीनशे कलावंतांना दरवर्षी मानधनसाठी निवड झाली पाहिजे आणि बावीसशे पन्नास जो मानधन आहे तो पाच हजार रुपये मिळाला पाहिजे. ही प्र या प्रमुख मागण्या घेऊन आम्ही या ठिकाणी धरणे आंदोलनाला बसलो आहोत. दोन वाजता मुख्य कार्यकारी अधिकारी यांना आम्ही निवेदन देणार आहोत. जय हरी, रामकृष्ण.